नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती. तलाठी भरतीचे झालेले पेपर्स या ठिकाणी आपण कव्हर करतोय आणि आज आपल्याला जी केचा पेपर घ्यायचा आहे, जेणेकरून दोन हजार पंचवीस मध्ये होणारी जी भरती आहे त्यासाठी तुम्हाला कळेल नेमकं आम्हाला काय वाचायचं आहे. पहिला प्रश्न आहे, दीनदयाळ स्पर्श योजनेबाबत कोणतं विधान बरोबर आहे? बघा, योजना आली म्हणजे चालू घडामोडी आलाय. करंट अफेअर्सवर कशा पद्धतीचे प्रश्न येतात ते लक्षात घ्या. तुम्हाला केंद्रीय पातळीवरची योजना विचारली गेली आहे. बघा, त्याच्यात पुन्हा राज्य लेवल, राष्ट्रीय लेवल, आंतरराष्ट्रीय लेवल, तो सुद्धा थोडासा तुम्हाला मुद्दा लक्षात घ्यावा लागेल. शाळकरी मुलांसाठी हा भारतभरासाठीचा शिष्यवृत्ती कार्यक्रम आहे. दळणवळण मंत्रालयाने डाक मुद्रा विद्येचा फिलाटली म्हटले त्याला आवाका वाढवण्यासाठी हे सुरू केलं होतं. दीनदयाळ स्पर्श काय? फक्त दोन, दोन्ही पैकी नाही, दोन्ही, फक्त एक. बघा, एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दीनदयाळ स्पर्श हा शाळकरी मुलांसाठी भारतभरासाठीचा शिष्यवृत्ती कार्यक्रम आहे. बघा, आणि दुसरं कोणतं मंत्रालय? दळणवळण मंत्रालय डाक मुद्रा विद्येचा अभ्यास करण्यासाठी, ज्याला फिलाटली असं म्हणतोय, ते वाढवण्यासाठी हा सुरू केला होता. मुद्दे नोट डाऊन करण्यासारखे आहे. तुम्हाला योजनेवर कसे प्रश्न येतात, ती योजना कोणतं मंत्रालय राबवतंय आणि ती योजना कोणासाठी राबवली जाते, दोन गोष्टी महत्वाच्या आहे. तिचा उद्देश काय आहे, कोणासाठी म्हणजे उद्देश, उद्देश गट कोणता आहे, टार्गेट ग्रुप तो माहीत असला पाहिजे. हे हडपनीती तयार केली होती. टिंबटिंब म्हणजे हडपनीती, डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स, त्याला मराठीमध्ये आणखी कोणता शब्द येईल बघा, इंटरेस्टिंग आहे. लॉर्ड हार्डिंग्ज म्हणजे कॅप्चर करायचे, ते स्टेट गिळंकृत करायचे. डलहौसी, हेस्टिंग्ज, चला कोणाचा हा डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स? हा डलहौसीचा आहे. आता याचा कालखंड जर बघितला तर अठराशे अठ्ठेचाळीस ते छप्पन्नच्या दरम्यान याने मुख्यत्वे हे सगळे उद्योग केले. वेगवेगळे संस्थानं वेगवेगळ्या कारण्यासा कारणासाठी आपल्या ताब्यात घेतले. त्याला मराठीमध्ये आपण आणखी एक शब्द वापरतो, तो म्हणजे खालसा केले, संस्थानांचं खालसाकरण हा शब्द या ठिकाणी आहे. आणि तो जो अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे ना, त्यामधलं एक अत्यंत महत्वाचं कारण हे सुद्धा होतं, कारण की ते जे संस्थानिक आहे, संस्थानिकांच्या पावरच यांनी काढून घेतल्या. संस्थानिक दुबळे झाले. ते अवध अवध संस्थान एकदम चांगलं असताना त्यांना काहीतरी भ्रष्टाचार झाला या असं तसं करून बऱ्याच ठिकाणी वारसा हक्कावरून सुद्धा यांनी या ठिकाणी हे कारनामे केले की चला तुम्हाला पुत्र नाहीये, मग दुसरं वारसा वगैरे घेऊन चालणार नाही, की आम्ही ब्रिटिश साम्राज्य ते आमच्या ताब्यात घेऊ असं. आर्थ्रोपोडा प्रसृष्टीच्या संदर्भात कोणतं विधान बरोबर आहे? बघा, आर्थ्रोपोडा म्हटलेलं आहे, प्रसृष्टी, प्रजाती काय बरोबर आहे? ही प्राण्यांची सर्वात मोठी प्रसृष्टी आहे ज्यामध्ये कीटकांचा समावेश होतो. हे प्राणी द्विपार्श्व सममिती आणि ट्रिप्लोब्लास्टिक आहेत. बघा, एकतर हे सर्वात मोठी प्रसृष्टी, ज्याला स्पेसिस असा शब्द आहे खरं, आणि यामध्ये कीटक असतात मुख्यत्वे असं म्हटलंय. आणि दुसरं हे द्विपार्श्व सममितीय आणि ट्रिप्लोब्लास्टिक आहेत. बघा, त्याच्या वैशिष्ट्यावर तुम्हाला प्रश्न विचारलाय.
आपण जे बघतो ना प्राण्यांचं वर्गीकरण, प्राणी वर्गीकरण, त्यावर मी तुम्हाला लेक्चर घेतलेले आहे, त्यावर प्रश्न येतात. विज्ञान तुम्हाला करायचं आहे, विज्ञानामध्ये जीवशास्त्र जास्त इम्पॉर्टंट आहे हे लक्षात घ्या. काय एकतर सर्वात मोठी प्रसृष्टी आर्थ्रोपोडा, कीटका याच्यामध्ये द्विपार्श्व सममिती आहे, ट्रिप्लोब्लास्टिक आहेत. येस, एक आणि दोन दोन्ही बरोबर या ठिकाणी आहे. पुढे जातो. भारतीय राज्यघटनेचा अनुच्छेद तेवीस कोणत्या तरतुदीशी संबंधित आहे? बघा अनुच्छेद तेवीस, कलम तेवीस काय? अनुच्छेद तेवीस मानवी तस्करी, सक्तीची मजुरी यावर बंदी, सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीमध्ये संधीची समानता, धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान या आधारे भेदभाव करण्यास मनाई, जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचं संरक्षण. कलम तेवीस काय म्हणते, कलम चोवीस काय म्हणते, हे दोन्ही कलम महत्वाचे आहे. जी मानवी तस्करी आहे, सक्तीची मजुरी आहे यावर बंदी, बाल कामगार ते कलम चोवीस आहे, पण त्या आधीच हे तस्करी आणि सक्तीची मजुरी, बालमजुरी म्हणूया आपण, ती सुद्धा कुठेतरी इथे सुरुवात येते. कोणता संघ राष्ट्रीय खेळ दोन हजार बावीस मध्ये सर्वाधिक पदकं जिंकतोय? हा तुम्हाला हे दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या स्पर्धा त्यावर प्रश्न येतील. फक्त इथे बावीस ऐवजी दोन हजार पंचवीस मधल्या क्रीडा घडामोडी, त्यामधले विजेते, त्यामधला तो संघ, त्या संघाचा कॅप्टन, कर्णधार, तो देश, ते तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. मी आता जुन्याचं उत्तरही देत नाही. कम्प्युटर मेमरीबाबत कोणतं विधान चुकीचं? आणखी एक मुद्दा तुमच्यासाठी पुन्हा रिमाइंड करून देतो. सांगितलं याच्या आधी की संगणकावर तुम्हाला शंभर टक्के एक प्रश्न तर आहेच. कम्प्युटर मेमरीबाबत विचारलाय. रॅम स्थायी आहे, रॉम अस्थायी आहे. रॅम ही सेकंडरी स्टोरेजपेक्षा वेगवान आहे, परंतु कम्प्युटर प्रोसेसरपेक्षा वेगवान नसते. प्रोसेस करण्यापूर्वी प्रोग्राम आणि डेटा प्रायमरी मेमरीमध्ये लोड केला जातो. सीपीयूच्या ऑपरेशन्सला गती देण्यासाठी सीपीयू आणि कॅशे म्हणून ओळखल्या जाणारी प्रायमरी मेमरी यांच्या दरम्यान एक अतिशय वेगवान मेमरी ठेवली जाते. बघा बरं, कम्प्युटर मेमरीबद्दलचा प्रश्न आहे, चुकीचा विचारला. बघा रॅम ही स्थायी आहे म्हटलं, इथे चुकलं. रॅम रँडम ॲक्सेस ही अस्थायी आहे, रॉम ही स्थायी आहे, इथेच घोळ झाला पहिल्यामध्ये. रॅम ही सेकंडरी स्टोरेजपेक्षा वेगवान आहे, यस, परंतु कम्प्युटर प्रोसेसरपेक्षा वेगवान नाही, हे बरोबर आहे. प्रोसेस करण्यापूर्वी प्रोग्राम आणि डेटा हा प्रायमरी मेमरीमध्ये मेमरीमध्ये लोड केला जातो, अगदी बरोबर. सीपीयूच्या ऑपरेशन्सला गती देण्यासाठी सीपीयू आणि कॅशे म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रायमरी मेमरी यांच्या दरम्यान एक अतिशय वेगवान मेमरी ठेवली जाते. बघा बरं का, हे इंटरेस्टिंग आहे, हे तिन्ही विधानं बरोबर आहे. तुम्हाला कम्प्युटरवर प्रश्न कसे येत आहेत एवढे सोपे नाहीये, हा जबरदस्त असा प्रश्न आहे, याला जबरदस्त अभ्यास लागतो. तो शब्द मुद्दाम वापरतोय जबरदस्त, म्हणजे फॉर्म सुटले आणि मग मी आता भरतो, माझ्याकडे हजार रुपये आहे म्हणून, त्याला काही अर्थ नाही. आत्तापासून व्यवस्थित प्रत्येक विषय सिस्टमॅटिकली केला, दररोज करत गेले तर हे होणार आहे. कोणती नदी आहे? कावेरीची उपनदी नाही, हेमावती, अमरावती, काबिनी, तुंगभद्रा, कावेरीच्या उपनद्या तीन तुम्हाला माहीत असाव्या.
हेमावती, अमरावती, कबिनी कावेरीच्या उपनद्या. तुंगभद्रा नाही. लिहून घ्या, ज्यांना माहित नाही ना त्यांनी लिहून घ्या, एक वही करा. तलाठी भरतीची सगळी पेपर मी घेतोय. आता एक गोष्ट सांगतोय, मॅथ आणि रिजनिंगचे पेपर्स तलाठीचे मी ते वेगळे घेतोय. ती सिरीजच चालू केली आहे, म्हणजे पोलीस भरती, त्याच्यानंतर D M E R, G M C जेवढे पेपर मागच्या दोन वर्षात झालेले आहे ते सगळे मी एकत्र घेतोय. ओके, त्याचे प्रश्न एकत्र करतोय, टॉपिक वाईज घेतोय. बुद्धिमत्ता आणि रिजनिंगचे तुम्हाला सुरू झाली आहे ती series, T C S I B P S series त्याला नाव दिलंय मी. ती तुमच्या बॅचमध्ये सुद्धा तुम्हाला ते सगळे लेक्चर भेटतील, अभ्यास कट्टा ॲपवरती अवेलेबल होईल. कोणी ज्योतिराव फुले यांच्या दलित वर्गाला शिक्षण देऊन त्यांना स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या कार्याची ओळख करून घेतली आणि त्यांच्या सत्यशोधक समाजात सामील झाले. बघा, लहुजी वस्ताद, गोदावरी परुळेकर, बाबू शेडमाके, माधवराव बागल. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ज्योतिराव फुले यांच्या दलित वर्गाला शिक्षण देऊन त्यांना स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या कार्याची ओळख त्यांनी करून घेतली आणि सामील होत आहेत लहुजी वस्ताद. बघा, हे राज्यसेवेच्या सिलेबसमध्ये लहुजी वस्ताद मेन्सला, म्हणजे लहुजी वस्तादांबद्दल सुद्धा तुम्हाला वाचायचं आहे. तो एक मुद्दा लक्षात घ्या. पुढे जातोय, फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये अकरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये टिंबटिंब टक्के इथेनॉल मिश्रित पेट्रोल आणले गेले. आता हे दोन हजार तेवीसला हा पेपर झाला होता. आता आम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये काय घडतंय, अमेरिकेसोबत भारताचे संबंध काय म्हणतायत, अमेरिकेने जे टॅरिफ लावलाय त्या टॅरिफ बाबत भारताचं मत काय, किंवा इतर भारत पाकिस्तान सीमावाद यावर्षी उफाळून आला त्याबद्दल कोणते ऑपरेशन्स राबवले गेले, विमान दुर्घटना घडलेली आहे त्याबद्दल ते प्रश्न येतील. आता हे नाही. सर्व वनस्पती आणि प्राणी हे पेशीपासून बनलेले आहे आणि पेशी हे जीवनाचं मूलभूत एकक आहे, असा पेशी सिद्धांत कोणत्या जीवशास्त्रज्ञाने मांडला? बघा, सर्व वनस्पती आणि प्राणी हे पेशीपासून बनलेले आहेत आणि पेशी हे जीवनाचे मूलभूत एकक आहे. कोण मांडतंय? एम स्लिडन, टी स्वान. कोणाचा सिद्धांत आहे? एक किंवा दोन, दोन्हीपैकी नाही, फक्त दोन, फक्त एक, एक आणि दोन. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. या ठिकाणी स्लिडन सुद्धा होता, एम स्लिडन आणि टी स्वान दोघांनी मांडलाय, दोघांचा हा सिद्धांत आहे. प्राणी आणि वनस्पती हे पेशीपासून बनलेले आहेत आणि पेशी हे जीवनाचे मूलभूत एकक आहे. ज्योतिराव फुले यांच्याबद्दल कोणतं विधान बरोबर आहे? बघा, ज्योतिराव फुले बरोबर विधान. ते सत्यशोधक समाजाचे संस्थापक होते. त्यांनी गुलामगिरी नावाचे पुस्तक लिहिले. फक्त एक, दोन्ही, दोन्ही नाही, फक्त दोन. ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांच्याबद्दल प्रश्न येतात, येत राहणार सातत्याने. सत्यशोधक समाज कोणी स्थापन केला? महात्मा फुलेंनी. गुलामगिरी कोणी लिहिलं? महात्मा फुलेंनी. यस, दोन्ही बरोबर आहे. समाज सुधारक करायचे तुम्हाला, समाज सुधारक. आणि मी यावर सराव पेपरही घेतोय आणि नोट्सही दिले आहे, लेक्चरही घेतले, बघावे लागतील. कोणता जीव आहे सजीवांच्या प्रोटिस्टा सृष्टीचं उदाहरण आहे? बघा, विज्ञान.
प्राण्यांचं वर्गीकरण, जीवाणू, आदिजीव, मायकोप्लाझ्मा, नीलहरित शैवाल. प्रोटिस्टामध्ये काय जातं? प्रोटिस्टामध्ये जातो आदिजीव. प्रोटिस्टामध्ये जातो आदिजीव. महाराष्ट्रातील माहिती अधिकार माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कोणतं प्रकरण हे सार्वजनिक प्राधिकरणाकडून माहिती मिळवण्यासाठीच्या अर्जाच्या माहितीशी संबंधित आहे? सार्वजनिक प्राधिकरणाकडून माहिती मिळवायची कोणतं प्रकरण आहे? पाच, चार, दोन, तीन. तेरा नंबरचा प्रश्न आहे प्रकरण तीन, सार्वजनिक प्राधिकरणाकडून माहिती मिळवणे. भारतातील सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं सरोवर बघा, उलर, चिल्का, दल, लोकटक. चौदा नंबरचा प्रश्न आहे चिल्का सरोवर भारतातील सर्वात मोठं खारा पाण्या खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. भारतीय राज्यघटनेच्या भाग दोन मध्ये खालील कशाचा उल्लेख करण्यात आला आहे? भाग दोन कशाशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण किती भाग आहेत आज रोजी मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आलं पाहिजे, जमलं पाहिजे. भाग दोन, भाग एक काय आहे, भाग दोन काय, मूलभूत कर्तव्य, मूलभूत हक्क, संघराज्य, नागरिकत्व. भाग दोन, भाग दोन मध्ये खरं जर बघितलं कलम पाच ते कलम अकरा आहे आणि ते चर्चेत आहे, ते नागरिकत्वा संदर्भातलं आहे. हा भाग एक विचारला संघराज्य आणि त्याचे प्रदेश, भाग एक. भाग तीन विचारला मूलभूत हक्क, भाग चार अ मूलभूत कर्तव्य आणि भाग तीन मध्ये मार्गदर्शक तत्वे लक्षात ठेवावे लागतील. पुढे जातोय, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेच्या संदर्भात कोणत्या जोड्या जुळवायचे तुम्हाला? बघा, न्याय, स्वातंत्र्य, समानता. म्हणजे काय, कशाचा न्याय, कशाचं स्वातंत्र्य, कशाची समानता? प्रश्न आहे, भारी आहे, विचारलाय, उत्तर द्यावं लागेल. बघा, न्याय, न्याय आर्थिक न्याय असतो, आर्थिक न्याय असतो, श्रद्धेचं स्वातंत्र्य असतं आणि संधीची समानता असते. या जोड्या आहे, त्या पुढे तुम्हाला तसे ऑप्शन येतील. पण न्याय आर्थिक आहे, राजकीय आहे, सामाजिक आहे. स्वातंत्र्य श्रद्धेचं आहे, आणखी कशा कशाचं आहे? समानता संधीची आणखी कशाची आहे? प्रस्ताविक वाचा एकदा. बघा, आम्ही भारताचे लोक, तिथून ते सुरू होतं. आर्य समाज कधी स्थापन झाला? डी एन व्ही कॉलेजेस तुम्हाला माहित असले पाहिजे. आर्य समाज म्हटलं की स्वामी दयानंद सरस्वती. वेदांकडे परत चला. लाहोर इथल्या त्यांची शाखा. हर स्टार्ट स्टार्ट हा महिला उद्योजकांसाठीचा टिंबटिंबचा एक स्टार्टअप प्लॅटफॉर्म आहे. बघा, हर स्टार्ट इंटरेस्टिंग आणि महत्वाचा.
महिला उद्योजकांसाठीचा केरळ, गुजरात, दिल्ली, पंजाब विद्यापीठ. कोणत्या विद्यापीठाचा होता? म्हणजे हा चालू घडामोडीचा प्रश्न आहे. गुजरात विद्यापीठाचा. यस, तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे जातोय मी. खालील विधानं विचारात घ्या, दिलेल्या पर्यायातून वनस्पती प्रकार ओळखा. बघा, या जंगलामध्ये ओलावा मिळावा म्हणून झाडे विखुरलेली असतात आणि त्यांची लांबलचक मुळे जमिनीत खोलवर जातात. बाष्पीभवन कमी करण्यासाठी पाने बहुतेकदा जाड आणि लहान असतात. वनस्पतीचा प्रकार ओळखायचा. खारफुटीचे जंगल, उष्णकटिबंधीय पानझडी जंगल, काटेरी जंगल आणि पर्वतीय जंगल. झाडे विखुरलेली आहे, लांबलचक मुळे, पाने जाड आहे, लहान आहे. कुठे कुठे घडणार असं? बघा, एक तर तुम्हाला विचारलं की पाणी जाड आणि लहान आहे, बाष्पीभवन कमी झालं पाहिजे, हे कुठे घडतं माहिती का? काटेरी जंगलांमध्ये. कारण इथे पाणीच कमी आहे ऑलरेडी, ओलावा नाहीये, जमिनीमध्ये खोलवर गेलाय, पाव पावसाचं प्रमाण कमी असेल ना तिथे काटेरी जंगले आहेत. तुम्हाला प्रश्न असा येतो, काटेरी जंगलामध्ये कोणत्या वनस्पती आढळतात? चला तुम्हाला आठवणार आहे, मला सांगा. आपण महाराष्ट्रात राहतो, बऱ्याच ठिकाणी काटेरी जंगलं आहेत. कोणत्या जलीय तणामुळे केरळ सीमेजवळचं तमिळनाडू वालपराई या थंड हवेच्या ठिकाणी हत्तीच्या अधिवासाला व चराई क्षेत्राला धोका निर्माण झाला असून या प्रदेशात मानव हत्ती संघर्षाचा धोका निर्माण झाला आहे? वालपराई, बघा बरं का, जलीय तण आहे, पाण्यातलं गवत येते. Lantana camara, Ludwigia glandulosa, Jussiaea repens, Ludwigia peruviana व्हियाना. तुम्हाला विचारलंय संघर्ष, मानव आणि हत्तीमधला संघर्ष तयार होण्यास कारणीभूत. चर्चेतला मुद्दा, चालू घडामोडीचा प्रश्न, लुडविगिया पेरुव्हियाना. एकोणवीसशे एकोणवीस साली टिंबटिंब रोजी जालियनवाला बागची घटना घडली. बघा, तेवीस एप्रिल, तेवीस मार्च, तेरा एप्रिल, तेरा मार्च एकोणवीसशे एकोणवीस जालियनवाला बाग. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तेरा एप्रिलला ही घटना घडते. कधी? तेरा एप्रिलला. सातव्या वार्षिक अहवाल दोन हजार बारा नुसार महाराष्ट्र राज्य माहिती आयोगाकडे अपिले नोंदणी करण्यात कोणता विभाग आघाडीवर आहे? बघा, माहिती आयोगाकडे अपील सर्वात जास्त जात आहे. पुणे, औरंगाबाद, अमरावती वेगवेगळे विभाग तुम्हाला दिले. दोन हजार बाराचा सातवा वार्षिक अहवाल म्हणजे तुम्हाला दहा वर्षापूर्वीच विचारलं. काय विचारतील ना हे काही सांगता नाही येत. इथे नाशिक, औरंगाबाद, अमरावती असा हा उत्तर या ठिकाणी होतं. लक्षात ठेवा, दोन हजार अकराची जनगणना आहे. कोणत्या राज्यामध्ये शहरी भागातील लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे? बघा, शहरातलं लिंग गुणोत्तर सर्वाधिक झारखंड, त्रिपुरा, कर्नाटक, गुजरात. शहरी लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे त्रिपुरा राज्यामध्ये. तुम्हाला विचारलं भारतीय भारतातील साक्षरतेच्या दरातील स्त्री पुरुष यांच्यातली तफावत अंदाजे किती टक्के होती? एकोणवीस, तेरा, सोळा, बावीस. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. किती टक्के तफावत? बघा, तुम्हाला माहित असलं पाहिजे पुरुष साक्षरता दर किती होता, स्त्री साक्षरता दर किती होता, आणि मग ती तफावत निघते ती म्हणजे सोळा टक्के एवढी तफावत.
ज्योतिराव फुले यांनी स्थापन केलेल्या टिंबटिंब संघटनेने जाती समानतेचा प्रचार केला. जाती जातीमध्ये समानता असली पाहिजे. ब्राह्मो, प्रार्थना, आर्य. आता महात्मा ज्योतिराव फुले म्हटलं की समाज कोणता? सत्यशोधक. चुकण्याचा विषय अजिबात नाही, जमलं पाहिजे. अभ्यास कट्टा ॲप आहे, तलाठी भरतीची चाणक्य बॅच आहे. आज ज्यांनी जॉईन केली बॅच, खूप सारे जण जॉईन करतायत. या नंबरला तुम व्हॉट्सअपला तुमची रिसिप्ट पाठवून द्या, तुम्हाला सगळ्या नोट्स भेटतील. पी डी एफ स्वरूपात नोट्स असतील, तुम्हाला ते वाचू शकता, त्या बघून तशा नोट्स काढण्याचा प्रयत्न करा. चाणक्य बॅच जबरदस्त, संपूर्ण अभ्यासक्रम तुमचा या ठिकाणी कव्हर होणार आहे. चला येथे आपण थांबूया. धन्यवाद.